शेवगाव तहसील कार्यालयासमोर शेवगाव तहसील कार्यालयातील महसूल कर्मचारी, मंडलाधिकारी, शिपाई, कोतवाल संघटना व तलाठी संघटनेचे काम बंद आंदोलन. मौजे श्रीगोंदा तालुक्यातील चवर सांगवी या गावांमध्ये महसूल अधिकारी कर्मचारी यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. याच्या निषेधार्थ शेवगाव तहसील कार्यालयासमोर शेवगाव शहर व तालुक्यातील तलाठी, महसूल, कोतवाल व तहसील कार्यालयातील अधिकारी संघटना काम बंद आंदोलन करत असून जोपर्यंत हल्लेखोरांवर कायदेशीर कारवाई करून अटक होत नाही तोपर्यंत काम बंद सुरू राहणार अशी भूमिका अधिकारी, कर्मचारी तसेच तलाठी संघटनेनं घेतलेली आहे. याबाबत तलाठी संघटनेचे अध्यक्ष के यू पवार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाले की भविष्यात गौण खनिज उत्खनन, अवैध वाळू उपसा, वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करताना पोलीस संरक्षण तसेच शासकीय वाहन असल्याशिवाय अधिकारी व कर्मचारी कोणतीही धडक कारवाई करणार नाही. याप्रसंगी लोहकरे तलाठी, शासकीय वाहन चालक वाघमोडे, सोनवणे, नारायणे, गजभिव, बर्डे, सखाराम कसबे तसेच शासकीय महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. अहमदनगर प्रतिनिधी शेख प्यारेलाल भाई.
आज आमचे शेवगाव तालुक्यातील शेवगाव तालुक्यातील तलाठी संघटना आणि महसूल कर्मचारी संघटना हे असे एकत्रितरित्या आज कामबंद आंदोलन असून इथे धरणे आंदोलन बसले आहे. याचं कारण असं आहे की मागे बावीस जून दोन हजार चोवीसला श्रीगोंदा तालुक्यामध्ये श्रीगोंदा तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशावरून आमचे तीन मंडल अधिकारी आणि सहा तलाठी हे गौण खनिज पथकाने वाळू तस्करावर कारवाई करण्यासाठी गेले असता त्यांना चोर चोर सांगवी या गावामध्ये एक जे सी बी आणि टिप्पर आढळून आले. सदर जे सी बी आणि टिप्पर हे अनधिकृतरित्या वाळू उत्खनन करून वाहतूक करीत असल्याचे लक्षात आल्यावर त्या वाहनावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी ते गेले असता संबंधित वाळू तस्कर आणि त्याचे दहा बारा मित्र किंवा जोडीदार यांनी लोखंडी रॉड, गज आणि दांडक्याने आमच्या पथकातील तलाठी आणि मंडल अधिकारी यांना जबर मारहाण केलेली आहे. या घटनेचा आम्ही शेवगाव तालुका तलाठी संघटनेतर्फे निषेध व्यक्त करतो आणि शासनास अशी नम्र विनंती करतो की वेळोवेळी कोणत्याही प्रकारचं संरक्षण नसताना, शस्त्रधारी पोलीस नसताना, सोबत वर्ग एक किंवा नायब तहसीलदार, तहसीलदार दर्जाचे अधिकारी नसताना आमच्या तलाठी, मंडल अधिकारी किंवा महसूल कर्मचाऱ्यांना अशा गौण खनिज कारवाईसाठी पाठवू नये, अशा स्पष्ट माननीय कलेक्टर साहेबांचं परिपत्रक आहे, तशा सूचना आहे, तरीही वेगवेगळ्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असे आमचे तलाठी मंडल अधिकारी यांना पाठवावं लागतं आणि अशा दुर्घटनांना, अशा मारहाणींना त्यांना बळी पडावं लागतं. या घटना आपल्या शेवगाव तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रभर वेळोवेळी घडत आहे. असे घडत असताना शासन याबद्दल कोणतीही गांभीर्यपूर्वक कारवाई न करता किंवा या बाबीला गांभीर्याने न घेता वेळोवेळी तलाठी मंडलाधिकारी यांना कोणत्याही नियमात न बसता त्यांना या अशा कारवाईसाठी पाठवतात. यामुळे निश्चितच तलाठी मंडलाधिकारी आणि महसूल कर्मचारी यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. त्यांचे कौटुंबिक आयुष्यसुद्धा या घटनेमुळे उद्ध्वस्त होतात. तर आम्ही अशा घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि शासनास विनंती करतो की अशा कारवाईस तलाठी आणि मंडलाधिकारी यांना यापुढे पाठवू नये. धन्यवाद.